सेवालाल, 29/9/2025, आज नांदेड जिल्हेरे माई, नांदेड ये ठिकाणेरे उपरिया बंजारा समाजेर धर्मगुरु बाबूसिंग महाराज, दीक्षागुरु प्रेमसिंग महाराज, बीडी चव्हाण साहेब, तुषार राठोड साहेब, ओच प्रकारेर संदेश चव्हाण साहेब, विविध पक्षेर, विविध से समाजेर लोक एके धोळे झेंडार हेट आतानी आज बंजारा समाज जर तम देखियो नांदेडेर गल्लीर माई जत देखियो वत 6 ते 7 लाख बंजारा समाज ये जागेरे उपरिया ST आरक्षणे सारू ई बंजारा समाज आता आयो छ। ई बंजारा समाज जर दिटे, पूर्वी जर दिटे तो हम आदिवासी छा, खरो जर दिटे तो जना हम हैदराबाद गॅजेट अनुसारेती हम ST रे माई वेते ते, निजामेर काळेर माई हम ST रे माई वेते ते, पण जना हमारो मराठवाडा अशे प्रकारेती एवढी महाराष्ट्रेर माई टुटगो जना हम ST माईती हमेन OBC रे माई घाल दिने। ई बंजारा समाज आज नानक्याती मोठे ताणी आज चेतगो जको छ। सकल बंजारा समाज तम जर देखे तो विविध तम जर दिटे नॅशनल चॅनल ताणी तमेन बंजारा समाज रोडेर उपरिया आज दिसारो छ। ई बंजारा समाज कोई नानक्या छेनी। ओरे सारू ई बंजारा समाजेन अबाल आपण सांभळे आपण, ये तो झांकी है, मुंबई और दिल्ली बाकी है। ई बंजारा समाज फार मोठा समाज आहे, तो बंजारा समाज हा का छोटा नाही। बंजारा समाज वाडी वस्तीमध्ये राहतो बंजारा समाज। या बंजारा समाजानं हे जेवढे बी रस्ते झालेले आहे, आज बी हवे रस्ते झालेले, नॅशनल रस्ता झालेले आहे. हे बंजारा, हे जर रस्ता जर असेल, खरं जर म्हणले तर आमच्या बंजारा समाज पूर्वी लदणी करत गेले, बैलाच्या पाठीवर गोणी टाकून ते पांदन रस्ता म्हणून चालत गेले, त्याच्यावरून आज रोड तयार झालेला आहे. बंजारा समाजाचं फार मोठं उपकार आहे. या बंजारा समाजाला आरक्षण दिलंच पाहिजे, नाहीतर बंजारा समाज, सरकारला पण आम्ही विनंती करतो, बंजारा समाज हा भाजपच्या पाठीमागे असल्यामुळे, बंजारा समाजचे समाज असल्यामुळे भाऊ खूप आमदार निवडून आलेले आहे, म्हणून आज देवेंद्रजी मुख्यमंत्री झालेला आहे. बंजारा समाज एक कानाडोळा जर केले, खुर्चीवर बसलेले खाली केल्याशिवाय हे बंजारा समाज थांबणार नाही. बघ, बंजारा समाजाचा रक्तच तोच आहे. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय सेवालाल, जय नाईक साहेब.